नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आम्ही बनवणार आहोत खरवस. तर हा गाईचा चिक आणलाय, तर याच्यापासून आपण आता खरवस बनवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा कसा खरवस बनवतात. आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा बनवत असू. सो चलो व्हिडिओ सुरू करूया. शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा नारळ फोडून घेऊया. नारळ लागेल आपल्याला. हे गूळ आहे, श्री अन्नपूर्णा. नारळ किसून घेऊया. त्यावरती हळद आणि मग नंतर जिरं, हे सर्व आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. जिरं आता टाकलंय. हे सगळं मिश्रण आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरला लावतोय. तर हे आता आम्ही गाळून घेतलंय, तांब्यामध्येच घेतलंय. आता हे सर्व मिक्स करायचंय, गूळ टाकायचंय आणि मग आम्ही मिक्सरला लावू. सॉरी, मिक्सरला नाही, कुकरला लावू. <laughs> शेप गलत हो रहा है. बघा, केशर आणि जायफळ आणि हे सुंठ, म्हणजे हे आपलं
वेलची.
वेलची, हे आपलं वेलची, केशर आणि हे जायफळ. आणि टेस्ट वाढणार आपल्या खरवसची. ऑथेंटिक खरवस आपण बनवत आहोत. चला आता मिक्स करून घेऊया. हे चीक टाकला पहिला, त्यानंतर आपण टाकू मिक्सरला लावलेलं दूध. आणि त्यानंतर
Are you sure ना?
किसलेलं गुळ आहे, ओरिजिनल किसलेलं, म्हणजे आम्ही नाही किसलं, तर टाकून घेऊ आपण याच्यामध्ये.
गुळाची टेस्ट एकदम भारी येते, तुम्ही पण ट्राय करा. अन्नपूर्णा गूळ, फुकटची ॲडव्हर्टाईज करतोय, आपल्याला काही भेटत नाही. तर तयार व्हायला आलंय, तर गूळ मिक्स करायचं बाकी आहे. आणि मग नंतर मिक्सरला नाही, सॉरी मिक्सर काय झालं, कुकरला लावायचं. आपण याच्यामध्ये काळं गूळ घातलंय त्यामुळे खरवस मे बी काळा पण होऊ शकतो, पण ओरिजिनल गूळ म्हणजे त्याच्यामध्ये टेस्ट आहे ना, अरे बाबा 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 काय बोलूच काय आपण.
गेलं की बाबू नको.
गूळ आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. गूळ कमी जास्त होऊ शकतं, बघू. जेवढं आपण चीक घेतलंय तेवढंच गूळ घेतलंय. आणि आता मिक्स करूया ते. ओहो वा, वेलची टाकून घेऊया आता. किसून घेतले आता, हे बघा एकदम सिंपल आहे बनवायला गेलं तर घरी. कुकरमध्ये लावणार आहोत, या टोपामध्ये ओतून घेऊ सगळं मिश्रण.
Very good.
आपण कुकरला लावलेला आहे आता, आणि आपण 4-5 शिट्या काढून घेऊ.
ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. जरा हात लावून बघतो आणि मग तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे ते. फायनली खरवस. सो आता आपण टेस्ट करू. बघा कसं आहे. हो, गावच्यासारखं एकदम एक नंबर, भारी ऑथेंटिक. अजून एकदा ट्राय करू. हा हा. सो चला, ही व्हिडिओ इथे एंड करूया. कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. तुम्ही पण देखील खरवस बना, एकदम इझी आहे. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.